सर्व विद्यार्थ्यांचं या यूट्यूब व्हिडिओ सेशनमध्ये स्वागत आहे. सर्व पालक व विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब सेशनमध्ये आपण माहिती करून घेणार आहे. इम्पॉर्टंट अपडेट आहे जी की B E B Tech two thousand twenty five admission संदर्भात ही अपडेट आहे. तर काय अपडेट आहे आणि इम्पॉर्टंट आहे ते आपण पाहून घेऊ. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि आपल्या मित्रापर्यंत हा शेअर करा, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थी आणि पालकांना या अपडेटची माहिती भेटेल. तर अपडेट काय हे समजून घेऊयात आपण. तर तुमच्या स्क्रीनवर जसं पाहतोय आपण की आपले जे Education टेक्निकल Education मिनिस्टर आहेत यांचं जर आपण ट्विटर अकाउंट, त्याला म्हणतो आपण एक्स अकाउंट जर पाहिलं तर या अकाउंटला एक यांनी पोस्ट केलेली आहे, एक तासाच्या अगोदर आता पोस्ट केलेली आहे. तर पोस्ट काय पहा, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करिता B E B.Tech व एम बी ए अभ्यासक्रमांच्या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेस दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. म्हणजेच आपण पाहिले की न्यूजपेपरमध्ये एक अपडेट येत होते किंवा मीडियामधून आपल्याला समजत होतं की ऍडमिशन प्रोसेस लेट होणार आहे, लेट होणार आहे. तर या संदर्भात ही अपडेट आहे. तर दोन हजार पंचवीस सव्वीस B E B.Tech आणि एम बी ए ह्याचं अभ्यासक्रमासाठी जे ऍडमिशन प्रोसेस सुरू होणार आहे फर्स्ट इयरसाठी, तर ही प्रोसेस अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे. या प्रवेश प्रक्रियेमार्फत महाराष्ट्रातील विविध अभियांत्रिकी व व्यवस्थापन म्हणजेच इंजिनिअरिंग आणि एम बी ए संस्थांमध्ये प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अर्ज दाखल करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. विद्यार्थ्यांनी वेळेत आवश्यक कागदपत्रासह अर्ज भरून आपली नोंदणी पूर्ण करावी. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या संकेतस्थळाला भेट द्यावी, महा C E T dot O R G. आणि हे महा C E T dot O R G हे जी वेबसाईट आहे ते मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिले. तर या इथे जायचे आणि इथे गेल्यानंतर काय होईल पहा, तर ही तुम्हाला वेबसाईट ओपन होईल. तर हे महा सीईटी डॉट ज्यावेळेस आपण ओपन करतोय C E T cell dot Maha C E T O R G, तर हे वेबसाईट ओपन होते, तुमच्या स्क्रीनवर इथे दिसत आहे. आणि ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर आपल्याला जायचं आहे ऍडमिशन, म्हणजे हे पाहिजे जी वेबसाईट पाहतोय आपण, मी इथं हायलाइट करतोय admission portal for academic year two thousand twenty five twenty six या ठिकाणी क्लिक करायचे. इथं जर पाहिलं तर तुम्हाला सीईटी सेल थ्रू जे काही ऍडमिशन प्रोसेस होते हे पूर्ण कोर्सेस दिसतील आणि हे कोर्सेसचे सर्व लिस्ट दिसतील, म्हणजे post graduation course, under graduate course, post graduate मध्ये परत हे वेगवेगळे सेक्शन्स आहेत. तर इथं आपल्याला जायचे बीई आणि बीटेक. तर हे बीई आणि बीटेक जर पाहिलं तर आता लिंक हे डिसेबल आहे. Admission portal for academic year two thousand twenty five twenty six, तर ही ऍडमिशन प्रोसेस आता अठ्ठावीस तारखेपासून, म्हणजे आज तारीख आहे सव्वीस जून, उद्याचा सत्तावीस आणि त्याच्यानंतर अठ्ठावीस, अठ्ठावीस पासून प्रोसेस सुरू होईल. तोपर्यंत या पोर्टलला सर्व सर्व तुमचं ऍक्टिव्हिटी तर दिसतील तुम्हाला की टाइम टेबल काय, शेड्यूल काय, जी काही इन्फॉर्मेशन आहे ती इन्फॉर्मेशन तुम्हाला सर्व या ठिकाणी या वेबसाईटला दिसेल. तर वेबसाईट कुठं जायचे, काय जायचे, त्याला काही करायचं नाही. त्याला खाली दिलेला आपलं जो डिस्क्रिप्शन बॉक्स आहे तिथे मी लिंक शेअर केली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही सर्वांपर्यंत, सर्व विद्यार्थी व पालकापर्यंत जे आता प्रोसेसमध्ये येणार आहेत ऍडमिशन प्रोसेस B E, B.Tech आणि एम बी ए त्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचा. आपला हा चॅनल आहे, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुला, तुम्हाला रोज काही ना काही आता अपडेट असेल तर ती अपडेट भेटून जाईल. आणि नक्कीच एक कमेंट करा, लाईक करा, कारण तुमचा एक लाईक असे व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन देत जाईल. तर नक्कीच हा तुमच्यासाठी एक इम्पॉर्टंट अपडेट आहे. अपडेट काय आहे तर आपण पाहतोय की B E, B.Tech आणि एम बी ए यासाठी ऍडमिशन प्रोसेस ही अठ्ठावीस जून पासून सुरू होत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपले डॉक्युमेंट्स असतील ते व्यवस्थित ठेवा, ओरिजिनल असतील त्याची झेरॉक्सचे सेट करा आणि प्रोसेस सुरू करा. जशी जशी अपडेट असेल तर ती पूर्ण अपडेट मी या चॅनलवर तुम्हाला पोहोचेल. तर thank you for watching this video till the end. Like करा, कमेंट करा, शेअर करा. नक्कीच तुमची प्रत्येक ऍक्टिव्हिटी असे व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेट करेल. Thank you, thank you everyone, bye.